दोन तीन विश्वनाथ आहेत ना, तेवढीच तेवढी करतो मी.
जय भीम. मी vishwanath pawar Bhima Koregaon येथून बोलत आहे. या ठिकाणी महार बटालियनचे शूर सैनिक जयस्तंभाकडे रवाना होत आहेत. माझ्याबरोबर या ठिकाणी महार बटालियनचे राजाराम कदम साहेब, चंद्रकांत कदम साहेब आणि सगळेच महार बटालियनचे शिवसैनिक आहेत. कदम साहेब, आपण थोडंसं या दिनानिमित्तानं अ, शुभेच्छा द्या.
काही बोला, शुभेच्छा काही.
ओके, कारण भीमा कोरेगाव या ठिकाणी मी आयुष्यामध्ये पहिल्याच वेळेला आलो आणि एवढा सगळं भव्य दिव्य बघून मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की विचारू नका, तो मी एक्सप्रेस करू शकत नाही, एवढा मला आनंद झालेला आहे.
वा, बोला तुम्ही.
हा, माझं नाव चंद्रकांत विठ्ठल कदम.
जय भीम बोला, नाव सांगा.
मी माझ्या इथे नेहमी प्रत्येक वर्षाला ट्रिप असते. आम्ही हा असा कार्यक्रम नेहमीच करत असतो आणि भव्य दिव्य आज त्याच्यापेक्षाही डबल कार्यक्रम बघत मनाला खूप शांती आणि समाधान वाटत आहे.
सर बोला, बोला, कोणा कोण बोलते?
मी बनसोडे गौतम, महार रेजिमेंटच्या तेराव्या बटालियनचा मी रिटायर सैनिक आहे आणि प्रत्येक वर्षी मी या पाचशे शूर महारांना मानवंदना दे- मानवंदना देण्यासाठी येतो.
जय भीम, जय भीम, जय भीम. बोला.
महार रेजिमेंटच्या सर्व सैनिकांच्या वतीने या ठिकाणी शौर्य गाथेला, भीमाच्या शौर्य गाथेला आम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी दरवर्षी या भीमा कोरेगाव येथे येत असतो आणि महार रेजिमेंटच्या वतीने सर्व आजचा जो जनसमुदाय आणि महार रेजिमेंटची ही जनसंख्या पाहून खूप आज आनंद होत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न कुठंतरी पूर्णत्वाकडे होत आहे असं मला वाटते.
जय भीम, जय भीम, जय भीम. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हे सगळे भीमसैनिक, महार बटालियनचे सैनिक अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.